जर तुमच्याकडे अचानक पाहुणे आले असतील किंवा तुम्हाला काही गोड खायची इच्छा झाली असेल, अशात ही मिठाई तुम्ही नक्की बनवून बघा. या मिठाईला बनवायला आपल्याला वेळ फार कमी लागतो व कमी साहित्यात ही मिठाई बनवून तयार होते. चला तर झटपट ही मिठाई बनवायला सुरुवात करूया. ही मिठाई बनवण्याकरिता मी इथे व्हाईट ब्रेड स्लाइस घेतलेले आहे. तुम्ही ब्राऊन ब्रेडने सुद्धा ही मिठाई बनवू शकता, परंतु व्हाईट ब्रेडने ही खूप छान बनते. मी इथे 12 ब्रेड स्लाइस घेतलेले आहेत. ज्या मोल्डमध्ये तुम्ही याला सेट करणार आहात त्याच्या अंदाजाने तुम्ही ब्रेड स्लाइस घेऊन घ्या. मी याप्रमाणे काचेचा मोल्ड घेणार आहे व याच्या अंदाजाने यात जेवढे येतील तेवढ्या ब्रेड स्लाइसचे याप्रमाणे कॉर्नर्स मी कट करून घेणार आहे. त्याचबरोबर या ब्रेड स्लाइसला मी कट सुद्धा करून घेणार आहे, जेणेकरून या मोल्डमध्ये हे ब्रेड स्लाइस अगदी व्यवस्थित येतील. बघा, मी याप्रमाणे ब्रेड स्लाइसचे कॉर्नर कट केलेले आहेत. त्याचबरोबर काही ब्रेड स्लाइस मी थोडे लहान आकारात सुद्धा कापून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता सर्व ब्रेड स्लाइस मोल्डमध्ये व्यवस्थित सेट झालेले आहेत. चला आता वळूया पुढील कृतीकडे. मी इंडक्शनवर एक जाड बुडाची स्टेनलेस स्टीलची कढई ठेवलेली आहे. तुम्ही कोणतीही कढई वापरू शकता. यामध्ये थोडंसं पाणी आता घालायचं आहे. इंडक्शन मी आता सुरू केलेलं नाही आहे. लगेच या कढईमध्ये
1 लिटर फुल क्रीम मिल्क आपल्याला घालायचं आहे. फुल क्रीम मिल्कऐवजी तुम्ही साधं दूधसुद्धा घेऊ शकता, परंतु फुल क्रीम मिल्कमध्ये
याला असं आपल्याला सतत ढवळत छान एक उकळी काढून घ्यायची आहे. कढईच्या तळाशी आपण जर थोडंसं पाणी घालून त्यानंतर त्यामध्ये दूध घातलं तर त्यामुळे काय होतं की दूध तळाशी जळत नाही. आता आपण याला असं मध्ये मध्ये ढवळत राहू व याची एक उकळी काढून घेऊ. बघा, दूध छान उकळलेलं आहे. याच वेळेस आपल्याला काय करायचं आहे, एका वाटीमध्ये पाव कप दूध वेगळं काढून ठेवायचं आहे व हे दूध पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. या दुधाचं आपण काय करणार आहोत ते मी पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. आता यामध्ये 4 मोठे चमचे साखर घालायची आहे. 1 लिटर दुधाकरिता 4 मोठे चमचे साखर अगदी व्यवस्थित होते, परंतु जर तुम्हाला थोडी गोड मिठाई आवडत असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण वाढवू सुद्धा शकता. आता यामध्ये अर्धा लहान चमचा वेलची पूड घालूया. याला व्यवस्थित मिक्सळून घेऊ व याला मध्ये मध्ये असं ढवळत आपल्याला छान दाटसर होईपर्यंत उकळून घ्यायचं आहे.
कढईच्या कडांना ही जी मलाई चिकटलेली असते याला छान अशी खरडून काढून घ्यायची आहे. त्यामुळे हे दूध फार लवकर घट्ट होतं व चविष्ट सुद्धा होतं.
5 मिनिटे दूध उकळल्यानंतर तुम्ही बघू शकता आता हे दूध छान दाटसर दिसत आहे. याच वेळेस आपल्याला काय करायचं आहे, आपण एका वाटीमध्ये जे दूध बाजूला करून ठेवलेलं होतं थंड होण्याकरिता त्या दुधामध्ये 1 मोठा चमचा कस्टर्ड पावडर घालायचा आहे. हे कस्टर्ड पावडर व्हॅनिला फ्लेवरचं आहे, त्यामुळे या मिठाईला व्हॅनिला फ्लेवर इथे येणार आहे. आता हे छान मिसळून झालेलं आहे. आता या दुधामध्ये हे मिश्रण आपल्याला घालायचं आहे. एका हाताने मिश्रण घालायचं आहे व एका हाताने पळीच्या मदतीने असं आपल्याला सतत ढवळायचं आहे. त्यामुळे काय होतं की हे मिश्रण तळाशी लागून जळत नाही.
आता आपण या दुधाला एक उकळी पुन्हा घेऊन घेऊ. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्याकडे जर कस्टर्ड पावडर नसेल तर तुम्ही त्याऐवजी 3 मोठे चमचे मिल्क पावडर छान दुधात मिक्स करून यामध्ये घालू शकता किंवा तुम्ही या मिठाईला तुम्हाला जो फ्लेवर आवडत असेल त्या फ्लेवरमध्ये सुद्धा बनवू शकता, जसे की केवडा, गुलाब इत्यादी फ्लेवरमध्ये तुम्ही याला बनवू शकता. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे व सतत ढवळत याला आपल्याला छान अर्ध होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. पण याला सतत नक्की ढवळत राहा, कारण हे जर तळाशी एकदा लागलं तर मग मिठाईची चव थोडी बिघडते. आता या दुधाला छान उकळी आलेली आहे आणि दूध शिजवून पूर्ण 7 ते 8 मिनिटे पूर्ण झालेली आहेत. बघा, हे दूध आता थोडंसं दाटसर वाटत आहे. याच वेळी आपल्याला यातील 1 कप दूध बाजूला करून ठेवायचं आहे. असं मी का करते आहे ते पुढे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणारच आहे. आता उरलेलं दूध आपल्याला मीडियम फ्लेमवर छान घट्ट अगदी बासुंदी किंवा रबडीची कन्सिस्टन्सी येईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे आणि याला सतत ढवळत राहायचं आहे, जेणेकरून हे तळाशी अजिबात जळणार नाही. 10 ते 12 मिनिटे पूर्ण झालेली आहे. हे दूध छान दाटसर झालेलं आहे. आता यामध्ये बारीक काप केलेले सुके मेवे आपल्याला घालायचे आहे, जसे की काजू, बदाम, पिस्ता, किशमिश, जी कुठली ड्रायफ्रुट्स तुम्हाला आवडत असतील ते सगळे ड्रायफ्रुट्स तुम्ही यामध्ये घालू शकता. सगळे ड्रायफ्रुट्स घातल्यानंतर आपण 1 मिनिटाकरिता याला पुन्हा शिजवून घेऊ. 1 मिनिट पूर्ण झालेला आहे. आता गॅस बंद करून घेऊ. ही रबडी आपण रूम टेम्परेचरवर थंड होण्याकरिता ठेवून देऊ. फ्रीजमध्ये आपल्याला याला नाही ठेवायचं आहे. आताच सर्व तयारी झालेली आहे. चला आता ही मिठाई बनवायला सुरुवात करूया. मी हा काचेचा मोल्ड घेतलेला आहे. यामध्ये थोडीशी रबडी अशी तळाशी आपल्याला घालून घ्यायची आहे. यावर आता ब्रेडची पहिली लेयर लावायची आहे. आता यावर आपण जे दूध बाजूला करून ठेवलेलं होतं ते दूध आपल्याला यावर घालायचं आहे. अगदी कडांवर सुद्धा नीट हे दूध घालून घ्यायचं आहे. यावर आता आपल्याला रबडी घालायची आहे. अगदी भरपूर रबडी यावर घालून घ्या. त्यानंतर ब्रेडची दुसरी लेयर लावा. त्यावर सुद्धा सर्वप्रथम दूध घालायचं आहे, त्यानंतर रबडी घालायची आहे. अशाच प्रकारे ब्रेडच्या 3 लेयर्स मी इथे तयार करून घेतलेल्या आहेत. यावर थोडेसे पातळ काप केलेले ड्रायफ्रुट्स घालूया. तुम्हाला जे ड्रायफ्रुट्स आवडत असेल ते तुम्ही इथे घालू शकता. अगदी यावर थोड्याशा गुलाबच्या पाकळ्या सुद्धा आपण घालू शकतो. आता आपली ही मिठाई बनवून तयार झालेली आहे, परंतु आपल्याला आताच याला खायचं नाहीये, तर 5 ते 6 तास किंवा रात्रभर याला फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. आता पुढील सकाळी तुम्ही बघू शकता ही मिठाई छान तयार झालेली आहे. यावर थोड्याशा गुलाब पाकळ्या मी लावून घेतलेल्या आहेत.
अत्यंत सुरेख चविष्ट अशी मिठाई आपण घरी बनवून तयार केलेली आहे, तीही अगदी कमी खर्चात आणि कमी वेळेत सुद्धा. चला आता ही मिठाई कट करून घेऊया. अगदी खूप मऊ कापसासारखी ही मिठाई बनवून तयार झालेली आहे आणि याचा सुगंध सुद्धा खूप छान येतो आहे. पाहिल्याबरोबर अगदी ही मिठाई खायचं मन होत आहे. चला आता ही मिठाई प्लेटमध्ये काढून घेऊया. मी तुम्हाला चमच्याने तोडून दाखवते की ही मिठाई किती सॉफ्ट बनलेली आहे. बघा किती मऊ ही मिठाई बनलेली आहे. अगदी अलगद ही चमच्याने तुटते आहे. खायला सुद्धा ही खूपच छान लागत आहे. तुम्ही सुद्धा ही मिठाई नक्की करून बघा. व तुम्ही या मिठाईला ब्रेडचं कलाकंद किंवा ब्रेडची रबडी काय म्हणाल ते सुद्धा मला कळवा. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व तुमच्या मित्रमंडळीबरोबर या मिठाईच्या रेसिपीला नक्की शेअर करा. व्हिडिओ पूर्ण बघण्याकरिता आपल्या सर्वांचे धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपली काळजी घ्या.